आज आपण इथे किचलकरंजी उपविभागामध्ये हो आणि त्यांच्या अंतर्गत जे काही पोलीस स्टेशन आहेत त्या सगळ्यांचा गणपती बंदोबस्त आणि सगळ्यांचा आढावा घेतला कोल्हापूर जिल्ह्याचा आम्ही यापूर्वीच आढावा घेतलेला एकत्र पूर्ण जिल्ह्यात पण आज विशेष इचलकरंजी भागाचा आणि शहराचा आढावा घेतला सध्या का जे काही आहे परिस्थिती नियंत्रणात आहे समाजामध्ये शांतता आहे असं चित्र आहे आणि तेच पुढील अकरा दिवस कायम राहावं यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू इचलकरंजी भागाचे अडिशन एस पी आणि इचलकरंजी आणि जयसिंगपुरीचे एस डीपीओ सुद्धा इथे आहेत एकूण सोळाशे सत्तावन्न सार्वजनिक गणपती या उपविभागामध्ये आणि शहरामध्ये आहेत शांतता स्थापना स्थापना जी शांतता रित्या झालेली आहे आम्ही प्रदूषण मुक्त आणि इतर कोणतेही खटले दाखल न करता शांततापूर्वक हा समारोह होईल आणि सगळ्या भाविकांना सुरक्षित वातावरणात या आनंद घेता येईल अशी व्यवस्था केलेली आहे सर्व पोलीस स्टेशन आणि वाहतूक शाखा यांच्या मार्फत शहरामध्ये रस्त्यांमध्ये सगळ्या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आवश्यक जे समाज खंडक आहेत त्यांची यादी तयार करून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आणि काही अपूर्ण आहे येत्या दोन तीन दिवसात पूर्ण करण्याचं नियोजन अडिशनल एस पी आणि एस डी पी केलेलं आहे ज्या गुंडांना गावामध्ये प्रवेश द्यायचा नाही काही एरियामध्ये प्रवेश द्यायचा नाही त्यांची यादी तयार आहे आणि अशा समाजकंटकांवर एक तर हद्दपारी करणे किंवा आपल्या भागात प्रवेश करू नये अशी त्यांना निर्देश देणे कायद्याप्रमाणे या दोन्ही प्रकारच्या कारवाया एस डी पीओ आणि त्यांचे इन्स्पेक्टर्स करणार आहेत आणि ऑलरेडी ही प्रोसेस सुरू झालेली आहे नंतर काही ठिकाणी छापे घालणे काही अंमली पदार्थांचा साठा असेल ते शोधणे कारवाई करणे आहे, नंतर आहे। एस पी आणि त्यांची वेगळी पथक आहेत एन सी बी डी एस पी ती कारवाई करण्यात येईल त्यानंतर स्थानिक स्तरावर जे समन्वय लागतं महानगरपालिका नगर परिषद पाटबंधारे खातं वाहतूक खाते पीडब्ल्यू डी आहे नंतर वीज पुरवठा मंडळ आहे या सगळ्यांची समन्वय बैठक इथे घेण्यात आलेली आहे या पूर्ण गणेश उत्साच्या कालावधीमध्ये आणि नंतर विसर्जन आणि मिरवणूक या दरम्यान तो समन्वय कायम राहील अशी मला आशा आहे इथे जे उपायुक्त आणि आयुक्त आहेत मनपाचे त्यांच्यासोबत संवाद झालेला आहे आणि ट्रेन आणि इतर ज्या काही साधन सामग्री लागतात सीसीटीव्ही आहेत व्हिडिओ आहेत त्याचं सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे आवश्यकता ड्रोन डोलमार्फत सुद्धा सर्व्हलन्स करण्यात येईल एकंदरीत सध्या परिस्थिती चांगली आहे आणि हीच पुढील आपला दिवस कायम राहील अशी आम्हाला सगळ्यांना आशा